Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. अठरा वर्षीय भारतीय बुद्धिबळपटू गुकेश डोम्माराजूने इतिहास रचत डिंग लिरेनला पराभूत करून विश्वविजेतेपद मिळवलं आणि हा मान मिळवणारा सर्वात तरुण अव्यक्त अनडिस्प्युटेड बुद्धिबळ विश्वविजेता ठरलाय. सिंगापूरमधील या ऐतिहासिक सामन्यात गुकेशने सात पाच सहा पॉईंट पाच च्या स्कोरने विजय प्राप्त केलाय. गुकेशच्या या विजयाने भारतीय बुद्धिबळ क्षेत्रात एक नवा टर्निंग पॉईंट दाखवलाय. त्याच्या आक्रमक आणि धाडसी खेळण्याच्या रणनीतीने त्याला हे ऐतिहासिक यश मिळवून दिले. डिंग लिरेन जो या स्पर्धेचा अनुभव असलेला खेळाडू होता, त्याच्यावर गुकेशने आपली पकड मजबूत ठेवली आणि अखेर त्याला पराभूत केलंय. विजय मिळवल्यानंतर गुकेशने सांगितलं, हे माझ्या आयुष्याचा सर्वात महत्त्वाचा क्षण आहे. मला माझ्या कुटुंबाचे, प्रशिक्षकांचे आणि भारतातील सर्वांच्या पाठिंब्याबद्दल आभार मानायचे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी गुकेशच्या या ऐतिहासिक विजयाचे तोंड भरून कौतुक केलंय. पंतप्रधान मोदींनी ट्विटरवर त्याला भारतातील बुद्धिबळ क्षेत्राचा भविष्यदर्शक म्हणून संबोधले, तर राष्ट्रपती मुर्मू यांनी गुकेशच्या या यशामुळे भारताचा गौरव वाढल्याचं म्हटलंय. गुकेशच्या या ऐतिहासिक विजयामुळे भारतीय बुद्धिबळाच्या भविष्याला एक नवा वारा मिळालाय आणि तो एक प्रेरणा ठरलाय भारतातील आगामी युवा बुद्धिबळपटूंसाठी. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.